नमस्कार, केबी न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर. तर अ, आपल्यासोबत अ, अ, वैजापूर तालुक्याची काबा अंचलगाव येथील एक एक रहिवासी म्हणजे राजेंद्र अ, गुलाब गायके, तर यांची नात तर अ, राजू गायके, तर यांची मुलगी का जे गुरु अ, गरीब अ, याच्यामधून शिक्षण शिक्षण क करीत होती. तर या संदर्भामध्ये तर आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. तर आपण जाणून घेणार आहोत का बा काय काय प्रसंग येतात शिक्षण करायला, तर क काय काय अडचणी येत्या, तर या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आपला परिचय ते.
नमस्कार, अ, माझं नाव अश्विनी राजेंद्र गायके, अ, राहणार अंचलगाव, पोस्ट टुणकी, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद आणि सध्या राहायला अ, छत्रपती संभाजीनगर प्रॉपर पडेगाव.
तरी तू आता जे जे तुझं मेडिकल या पदावरती गेली, तर या संदर्भात तुला काय काय अडचणी आल्या, गावाकडच्या काय अडचणी होत्या, तर या संदर्भात थोडीशी माहिती के बी मराठी न्यूजला भेटेल का?
अ, माझं प्राथमिक शिक्षण अ, आम्ही लोणीला होतो शिकायला, अंचलगावजवळ, अ, अंचलगावपासून तीन किलोमीटर. आमचं मूळ रहिवासी गाव हे अंचलगाव, पण शिक्षणासाठी आम्ही अ, लोणीलाच गेलो. अ, लोणीलाच माझं पहिली ते सातवी हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोणी येथे झाले. त्याच्यानंतरचं आठवी ते दहावी हे शिक्षण माझं अ, विनायक विद्यालय लोणी खुर्द या शाळेतून झालं. त्याच्यानंतर अकरावीला माझा देवगिरी कॉलेज अ, छत्रपती संभाजीनगर इथे नंबर लागला. त्यानंतर अकरावी बारावी झाल्यानंतर अ, माझं बी फार्मसी झालं. मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं. अ, बी फार्मसीचे चार वर्ष मी अ, राजेश भैया टोपे कॉलेज ऑफ फार्मसीला होते आणि त्यानंतर अ, आपलं Y B Chavan college of pharmacy इथे माझा अ, मास्टरला प्रवेश केला मी आणि जस्ट रिसेंटली मी मास्टर ऑफ फार्मसी पण पासआउट केलं आणि अ, ही त्याच दरम्यान मी ही एक्झाम पण दिलेली होती आणि जस्ट आता त्याची ऑर्डर आली. सो
अं, तुला जेव्हा बा जेव्हा तुम्ही स- गावाकडून इकडं छत्रपती संभाजीनगरला य- इथं आली, तर बा ॲडमिशन कोणत्या शाळेमध्ये घेतलं होतं आणि तुझं आलं अ, शिक्षण कसं पार पाडलं बा, क- इथपर्यंत कशी कशी गेली, जीवनाचे अनुभव?
अ, खरं तर हा प्रवास अ, सोपा नव्हता तसं पाहिलं तर. अ, पहिली ते सातवी शिक्षण मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत जेव्हा घेतले तेव्हा आमची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. अ, तरीसुद्धा अ, माझ्या आईवडिलांच्या ऐपत नसतानाही त्यांनी आम्हाला उच्च शिक्षण दिलं. अ, छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी आम्हाला आणलं. अ, आमच्यासाठी शिक्षणाचे मार्ग खुले केले. अ, उच्च शिक्षणापर्यंत मलाच नाही तर माझ्या तिन्ही भावंडही आम्ही आज अ, उच्च शिक्षण घेत आहोत. आणि खरं तर माझ्या आई आणि वडिलांचेच उपकार म्हणावे की त्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली.
अ, परिस्थिती नसतानाही स्वतः हाडाची काडं केलीत, पण आपल्या लेकरांना अ, शिकवलं. आणि खरं तर ते म्हणतात की अ, आम्हाला संपत्ती नको, आमची लेकरच आमची खरी संपत्ती आहेत. सो त्यांनी खूप कष्ट केलेत आमच्यासाठी आणि हे सगळं बाकी.
आणि जेव्हा का बा जेव्हा तुला तिकून कॉल आला तर बा तुला तुला असं माहीत होतं का बा मी असं मी आता मेडिकल मेडिकल याच्यावरती मोठी अधिकारी होईल बा, असं असं तुझं जीवनसत्व म्हणजे स्वप्न होतं का बा असं?
अ, खरं तर डॉक्टर अब्दुल कलाम जे आपल्या भारताचे माजी अ, राष्ट्रपती होऊन गेलेत, अ, ते माझे आदर्श आहेत. ते नेहमी म्हणतात की dreams are not which you which you see in sleep, dreams are something that you do not let you sleep. So स्वप्न ते नसतात की जे तुम्ही झोपेत बघतात, स्वप्न ते असतात जे तुम्हाला झोपू देत नाही. असं तर मग अ, असंच त्यांचा आदर्श घेत मी नेहमी एक स्वप्न पाहिलं होतं की माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं आणि फार्मसी ऑफिसर होण्याचं माझं स्वप्न तर होतंच, पण ते इतक्या लवकर होईल अशी आशा मलाही नव्हती. पण अ, झालं सग सगळं काही व्यवस्थित झालं. कारण तुमचे प्रयत्न प्रामाणिक असेल ना, तर तुम्हाला यश हे नक्की मिळतं, हे तर आहेच. पण अ, त्याचबरोबर तुम्हाला तुम मेहनतीची जोड लागते, तुमच्या अभ्यासातही सातत्य हवं आणि बाकी सगळं अ, मेहनत प्रामाणिक असेल तर फळ हे नक्कीच मिळतं आणि गोड मिळतं.
नाही, पण ताई तू आता जेव्हा बा तुला आता एवढं श एवढ्या अधिकाऱ्यापर्यंत गेली तर बा तो तुझा अभ्यास आणि अ, अभ्यास कसा करीत होती बा, क- का म्हणजे कसं बा का स अ, पहाटे करीत बा स पहाटे का स- संध्याकाळी बा असं म्हणजे बा असं म्हणते ना का बा का बा अभ्यास फार करावा लागतो, तर या अभ्यासा संदर्भात थोडंसं म्हणजे.
अभ्यास तर मी अ, पहिलीपासूनच अभ्यासात मी चांगली होते. माझा पहिला नंबरही यायचा आणि अ, पहिली तर दहावीपर्यंत माझ्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी पहिल्यापासूनच चांगली होती. अभ्यासात हुशार असल्यामुळं आईवडिलांनी ओळखलं होतं की नाही, आपली मुलगी काहीतरी आयुष्यात करणार आहे. सो त्यांनी मला वेळोवेळी साथ दिली. वेळोवेळी अभ्यासात मला मला माझ्या आयुष्यात एकच भूक होती, ती म्हणजे शिक्षणाची, आणि ती माझ्या आईवडिलांनी भागवली. मला अ, जे जे हवं असेल, मी म्हणायची की मला हे पुस्तक हवं, ते पुस्तक हवं, तर हो आणू, आणि त्यांनी ते आणून दिलं. त्यांनी हवी ती गरज माझी पुरवली, मला शिक्षणासाठी हवी ती मदत केली. परिस्थिती नसतानाही पण त्यांनी केलं. आणि अभ्यास म्हणायचं झालं तर अभ्यास हा करावाच लागतो. अभ्यासात मेन म्हणजे सातत्य पाहिजे. अ, तुमचा प्रामाणिकपणा खूप महत्त्वाचा आहे अभ्यासामध्ये, तो असेल तर अ, यश हे नक्कीच मिळतं.
नाही, जेव्हा बा तू आता शिक्षणात मध्ये ये- तू आता गडचिरोलीला इथं ड्युटीसाठी जाणार तर बा तुला आता काही काही कळवण्यात आलं होतं का बा का कशी हे माहिती पडली बा असं म्हणजे?
अ, अ, ही जेव्हा ऑर्डर आली तर ही एक्झाम जेव्हा मी अभ्यास तयारी करत होते एक्झामची, तर तेव्हा मी माझ्या मास्टरला होते. अ, एक वर्ष झालं मी तेव्हा मास्टरला होते, तर ही एक्झाम मी दिलेली. तर ह्या एक्झामच्या वेळेस माझा अभ्यासही हा रुटीनमध्ये चालूच असायचा, की असं नाही की मी मास्टर आहे मग हा अभ्यास नाही, हाही अभ्यास चालू असायचा आणि माझा मास्टरचाही अभ्यास चालूच होता. मग माझ्या मास्टर चालू असतानाच त्या दरम्यान मी ही परीक्षा दिली सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी.
आणि त्याच्यानंतर अ, चौदा जून दोन हजार चोवीसला मला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉल आला. माझा मेरिट लिस्टमध्ये तिथे नंबर लागला आणि मग मी आणि पप्पा आम्ही गडचिरोलीला गेलो. तिथे जिल्हा परिषदला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आमचं. आणि त्याच्यानंतर जवळपास अ, आता सहा महिने होत आहेत अ, माझी ऑर्डर निघाली. अ, मध्ये ते विधानसभेच्या निवडणुका वगैरे हे सगळं आलं, त्यामुळं हे जरा लांबलं गेलं. पण मला घरपोच म्हणजे पोस्टाने लेटर आलं, ऑर्डर आली आणि जाऊन आम्ही आता जॉईन वगैरे करून आलो.
नाही, आता तू ड्युटीला केव्हापासून जॉईनिंग होणार आणि कधी जाणार असं?
अ, मी सध्या जॉईन केलं आहे फ्रायडेला. आता सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मी जॉईन झाले. आता सुट्ट्या टाकल्या आहेत, आता शिफ्ट व्हायचं आहे, सो त्यामुळे.
आणि आता एक आता आपण घरापर्यंत जाणार आहोत का बा तुझी आई का बा तु- तुझ्या आईचं असं अं, विषय दोन शब्द बा का बा का बा त्यांनी एवढं कष्ट केले का बा एवढं हाताच्या तळ हातापुरतं का बा एवढं मोठं केलं तर तर तुझ्या तू तुझ्या आईविषयी आणि वडिलाविषयी काय सांगू शकतो?
अ, प्रत्येकाच्या आयुष्यात अ, असे एक व्यक्तिमत्व असतात की ज्यांच्यामुळे आपण घडतो, ज्याला आपण गुरुस्थानी मानतो, गुरु म्हणतो, की प्रत्येकाच्या आयुष्यात असा गुरु असतोच आणि तो गुरु म्हणजे माझी आई आहे. माझी आई आणि माझी आई अ, वडील दोन्ही. तर अ, माझी आई माझ्यासाठी सगळ्यात मोठी अ, प्रेरणा आहे. तिचा संघर्ष, तिचा जिवंत संघर्ष माझ्या डोळ्यांपा अ, पर्यंत म्हणजे लहानपणापासून होता. त्यामुळे मी माझ्या आईला अत्यंत काबड कष्टातून इथपर्यंत येताना बघितलंय. त्याच्यामुळे तिचा जिवंत संघर्ष माझ्या डोळ्यांसमोर होता. त्यामुळे मला कुठल्याही अ, मोटिवेशनची किंवा कुठल्या मोठ्या प्रेरणेची गरज कधी भा भासली नाही. जेव्हा जेव्हा कधी मला वाटलं की अ, हा चला आता अ, अभ्यासात जेव्हा मला एखाद्या वेळेस अपयश आलं, अ, कॉलेजमध्ये म्हणा किंवा एखादी एक्झाम मी दिली कुठली, तर ती माझ्याकडून क्रॅक झाली नाही किंवा मला अपयश जेव्हा जेव्हा आलं तेव्हा मी माझ्या आईकडे बघायचे आणि माझ्या आईकडे बघितलं की मला एक अ, नवीन प्रेरणा मिळायची की नाही, आप आपल्या आईने इथपर्यंत येण्यासाठी खूप केलंय, मग तिचा एवढा मोठा संघर्ष जर आपल्या डोळ्यांसमोर आहे तर अ, हे छोटंसं अपयश आपल्यासाठी काहीच नाही. आणि जसं म्हणतात की अपयश ही यशाची पहिली पायरी, ती मला नेहमी सांगायची की यश हे मिळणार, जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो त्याला यश हे नक्कीच मिळतं. फक फक्त आपला संघर्ष प्रामाणिक असायला पाहिजे आणि संघर्ष कधी सोडायचा नाही. प्रयत्न न करता जर यश मिळालं तर ते यश नाही, पण प्रयत्न कर करून जर तुला यश मिळालं तर ते यश नक्कीच अ, अमेझिंग असतं, आश्चर्यकारक असतं, असं कौतुकास्पद असतं.
का बा एवढा आता तुला एवढं शिक्षणावरती पोसवट एवढा एवढा खर्च आणि एवढा हे कसं तुम्ही असं एकदम परिस्थिती एकदम नाजूक होती तर याच्यात?
हो. अ, खर्च म्हणायचं झालं तर माझ्या आई-वडिलांची परिस्थिती पहिल्यापासूनच होती, बेताचीच होती, नॉर्मल होती. आम्ही मिडल क्लासच होतो, की जसं आम्ही लोणीला होतो तेव्हा आम्ही भाड्याच्याच घरात राहत होतो. त्याच्यानंतर अ, लोणीला जेव्हा मला मी दहावीला होते तर मला चांगली टक्केवारी पडली, अ, एक्क्याण्णव टक्के पडले मला. तर आई-वडिलांना कळालं की आता खेड्यात सपोज हिचं शिक्षण होणार नाही, तर आपण ही हुशार आहे तर हिला बाहेर टाकू बुवा असं. तर मग माझ्या आईची ड्युटी इकडे होती. मग आईची ड्युटी इकडे असल्यामुळे आम्ही शिफ्ट झालो. मग आईनेच निर्णय घेतला की आईला तेव्हा किरकोळ फक्त माझ्या आईला सात हजार दोनशे रुपये पगार होता छत्रपती संभाजीनगरला. आणि पप्पांनी गावाकडेच राहण्याचा निर्णय घेतला शेती असल्यामुळे. आणि मग आईने ठरवलं की नाही, माझे लेकरं हुशार आहेत तर मी त्यांना शिकवेल. आणि आईने अगदी एका तिचा निर्णय घेतला आणि आम्हा तिन्ही भावंडांना इथं आणलं. अ, इथं आलो तेव्हा आम्ही दहा बाय दहाची आमची एक सिंगल खोली होती. त्या सिंगल खोलीमध्ये आम्ही जवळपास दोन ते चार वर्ष राहिलो, भाड्याची खोली. आणि माझ्या आईला अ, सात किरकोळ सात हजार रुपये पगार. या सात हजार पगारामध्ये तिने आम पूर्ण घरही चालवलं, आम्हा तिन्ही भावंडांना शिकवलं पण, आणि बाकी सगळ्या काही फॅसिलिटी दिल्या. बस. त्याच्यानंतर हेच की छोट्या घरातून सुद्धा म्हणजे अ, असं नाही की अभ्यास होत नाही, तुमच्यात फक्त ती महत्त्वाकांक्षा पाहिजे, तुमच्यात आत्मविश्वास पाहिजे, करण्याची जिद्द पाहिजे आणि आईवडिलांचे कष्ट नेहमी डोळ्यांसमोर ठेवले पाहिजे. बस.
ना म्हणायचं असं का आता आता वडिलाविषयी का बा असं म्हणजे वडील गावाकडे राहत होते तर बा मग अ, वडिलाविषयी आ, तुझं काय मत?
वडील गावाकडे असायचे तर अ, बाकीचं असं मत काही नाही, पण अ, माझे वडीलही फार महत्त्वाकांक्षी आहेत की अ, जसं म्हणजे मला वा असं वाटतं की जन्मापासून मी एक मुलगी आहे हे त्यांनी मला कधी जाणवू दिलं नाही. अ, मला मुलासारखंच वाढवलं अगदी. आणि अ, क काही मला हवं असलं तर अ, हो, मी म्हणायचे की मला हे बुक पाहिजे, हो आणून देऊ, ते बुक पाहिजे, हो आणून देऊ. त्यांनी अ, शिक्षणासाठी खूपच मदत केली. पण अ, आता ठीक आहे बाळा, बस झालं शिक्षण, हे असं ते कधीच म्हणाले नाही. तुला शिकायचं आहे तू शिक, तुला हवं तेवढं शिक. कारण त्यांना माहीत होतं आपली मुलगी हुशार आहे आणि ती काहीतरी करणार बस.
नाही, तो आतापर्यंत एवढं शून्यामधून अ, एवढं विश्व निर्माण केलं, तर या संदर्भामध्ये का बा आता तो स- तुझ्या आता पुढली वाटचाल काय राहील?
अ, सध्या आता माझं मास्टर ऑफ फार्मसी कंप्लीट झालं आहे आणि अ, ही आता सपोज जे फार्मसी ऑफिसर आहे याच्याही वर एक पोस्ट आहे आमच्या फील्डमध्ये, ती ड्रग इन्स्पेक्टर म्हणून, औषध निरीक्षक म्हणून. तर अ, ती अ, माझी अचिव्हमेंट आहे, मला करायची आहे. अ, तर ड्रग इन्स्पेक्टर व्हाय होण्याचं माझं पहिल्यापासूनचं स्वप्न होतं आणि ते मी पूर्ण करणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्तही म्हणायचं झालं तर अजूनही मला शिक्षण घ्यायचं आहे, ते म्हणजे पी एच डी. आता माझं मास्टर कंप्लीट झालं आहे तर मी पी एच डीलाही इरेग्युलर बेसिसवर माझं पी एच डी कंप्लीट करणार आहे. सो इतकंच.
नाही, तो आता इकडून आता ड्युटी करून तुझं शिक्षण तू चालूच ठेवणार?
अ, हो, इरेग्युलर बेसिसवर मी पी एच डी करू शकते. युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं की इरेग्युलर बेसिसवर आपण पी एच डी पण म्हणजे एकीकडे जॉब आणि एकीकडे पी एच डी आपण करू शकतो. डॉक्टरेट होण्याचं स्वप्न आहे बस.
खरोखरच अश्विनी राजेंद्र गायके का बा हिने खरंच जीवनाचा काय संघर्ष असतो तर हे आपल्याला का बा के बी मराठी न्यूजवरती हिने का बा स्वतःच्या समस्या न- जनतेसमोर सांगितल्या बा. मी के बी न्यूजसाठी मुख्य संपादक संदीप गायके, छत्रपती संभाजीनगर.
आपण दुसऱ्या भागाकडे जाणार आहोत का बा जीवन चरित्रे. तर या संदर्भामध्ये का बा अश्विनी का बा जे पहिलीपासून ते डायरेक्ट फार्मसीपर्यंत तर तिने शिक्षण घेतलं, या संदर्भात तिचे जीवनाचे काय काय अनुभव आले, का बा काय काय संघर्ष करावा लागला, तर या संदर्भात आपण अश्वि अश्विनीमध्ये ती चर्चा करणार आहोत दुसऱ्या भागामध्ये. तर तुला काय काय अनुभव आले बा का असं पहिलीपासून तर डायरेक्ट फार्मसीपर्यंत?
अ, पहिली ते सातवीचं शिक्षण कसं माझं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झालं. त्यामुळे अ, तेव्हा आर्थिक अडचणींचा इतका काही सामना करावा लागला नाही. जसं की मोफत शिक्षण असतं जिल्हा परिषद शाळेमध्ये. त्याच्यानंतर अ, आठवी ते दहावी मी विनायक विद्यालयामध्ये होते. जोपर्यंत गाव पातळीवर होतं तोपर्यंत काही वाटलं नाही. पण जेव्हा मी अ, बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, अ, छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी देवगिरी कॉलेजला आले. त्याच्यानंतर अकरावी बारावी झाल्यानंतर अ, बी फार्मसीला ॲडमिशन घेतलं. तर आला अ, तो म्हणजे आर्थिक अडचण, पैशांचा इश्यू आणि अ, आपलं ओपन कॅटेगरीमधून असल्यामुळे पैशांची बऱ्याचदा अडचण आली. फीज भरायलाही पैसे नसायचे अनेकदा. तर अनेकदा म रडले पण प्रिन्सिपल सरांना बऱ्याचदा लेटरही लिहून दिलं की नाही, मी आता फीज भरू शकत नाही, आता सध्या घरी पैसे नाही, आता होऊ शकत नाही, माझी आर्थिक अडचण आहे. तर झालं असं बऱ्याचदा काही काही वेळेस समजूनही घेतलं, काही वेळेस समजून नाही घेतलं गेलं. त्यावेळेस बऱ्याचदा परिस्थितीने रडवलं. पण मला इतकं वाटतं की अ, परिस्थिती माणसाला खूप काही शिकवते, जगायला शिकवते, संघर्ष करायला शिकवते आणि त्यातूनच खरं अ, एक चांगला नागरिक अ, किंवा चांगला म माणूस घडतो असं मला वाटतं. आणि अ, गाव पातळीवर जेव्हा मी होते, जेव्हा लोणीला होते, तर अ, माझ्या आईने बरेच बरेच कष्ट केले तिथे. असंही नाही की अ, म्हणजे माझ्या आई आणि वडिलांचा अं, टेलरिंगचा व्यवसाय होता ना, तर अ, तेव्हा ते अ, बारा रुपये शिलाई होती ब्लाऊजची काहीतरी. तर तेव्हापासून त्यांनी आमच्यासाठी कष्ट केले. बारा रुपये शिलाई असताना इतकंच नाही तर माझी आई अ, तेव्हा गाडी वगैरे असं काही नव्हतं आमच्या घरी. तर तिथून माझी आई जवळपास अंचलगावला तीन ते चार किलोमीटर आमचं गाव आहे लोणीपासून, तर तिथं पायी पायी शेतात यायची. तिथून पुन्हा अंचलगावपासून एक किलोमीटर जवळपास आमचं मळ्यामध्ये शेत आहे, तिथं आई पायी जायची. आणि जेव्हा आई जायची तर अ, मला शाळा बुडवायला अजिबात आवडायची नाही. तर कधीतरी आई म्हणायची, चल एखाद दिवस ही शाळा बुडव आणि आपण जाऊ बा असं. तर नाही, मी कधी शाळा बुडवली नाही. आणि किती मी आजारी जरी असले तरी मला शाळा बुडवायला कधी आवडायची नाही. अ, ते अ, दोघं गावाला जायचे जेव्हा आई-वडील, तेव्हा मला म्हणायचे की चल, तेव्हा मला शाळा बुडवायला आवडायचीच नाही. तुम्ही मी म्हणायचे तुम्ही जा, मी घरी राहते, मी एकटी राहील, पण मी शाळा करेल, शाळा बुडवणार नाही. तर मला पहिल्यापासून शाळेची फार आवड होती, मी शाळा कधी बुडवली नाही. जेव्हा आई शेतात जायची अ, अंचलगावला लोणीवरून, तेव्हा अक्षरशः म्हणजे आई मला एक बिस्किट पुडा घेऊन द्यायची सकाळी. तर अ, नऊ ते चार वाजेपर्यंत शाळा असायची.
तर त्या एका बिस्किट पुड्यावर मी अख्खा दिवस काढायची. माझी आई संध्याकाळी सहा वा- वाज वाजता यायची आणि मग चार वाजेपासून आईची वाट बघत बसायची, कधी आई येईल, कधी आई येईल शा शेतातून. तर एका एका बिस्किट पुड्यावरही दिवस काढलेत, पण का तर फक्त शाळेसाठी बुवा असं. शाळा खूप आवडायची. त्याच्यानंतर अ, दहावीपर्यंत तिथलं शिक्षण झालं आणि नंतर अ, बाहेर पडल्यानंतर शिक्षणासाठी बऱ्याच अडचणी आल्या, त्या म्हणजे आर्थिक अडचणी. बऱ्याचदा असं वाटलं की अं, काहीतरी मदत मिळावी आपल्याला किंवा ह्या कॅटेगरीमधून असं का की अ, एक मुद्दा होता की मराठा कॅटेगरीसाठी, ओपन कॅटेगरीसाठी फीस जास्त असायची बाकीच्यांपेक्षा. मला असं वाटायचं आज माझ्या हुशारीचा उपयोग काय, मी इतकी हुशार असून जर हीच फीस आहे आणि बाकीच्यांना जर कमी फीस आहे तर माझ्या हुशारीचा उपयोग काय, मी इतकी शिकले, मी इतकी हुशार आहे, तर मग मला जर इतकी फीस भरायला लागते तर मग याच्या मागं नक्की कारण काय, माझा काय दोष आहे याच्यामध्ये, आज माझे आईवडीलही माझी फीस भरू शकत नाही आहे, तर हे कुठंतरी थांबायला हवं. मला तरी असं वाटतं गुणवत्तेच्या बेसवर तुम्ही अ, विद्यार्थ्यांना ॲडमिशन द्यायला हवं की अ, जे फीसचं जे आपलं पार्शालिटी होते फीसमध्ये ती मला तरी असं वाटतं कॅटेगरीच्या वाईज न नको असायला हवी, सर्वांना एकसारखीच फीस असायला हवी शिक्षणाच्या बाबतीत. मला तरी हा मुद्दा वाटतो की कारण त्याच एका परिस्थितीला मी बऱ्याचदा सामोरं गेले. माझं बी फार्मसी झालं, मा जेव्हा ग्रॅज्युएशन झालं तेव्हाही आणि जेव्हा मास्टरही झालं तेव्हाही. मास्टरला एकदा असा प्रसंग घडलेला की अं, माझं बी फार्मसी कंप्लीट झालेलं होतं, तर असंच लेटर देत देत जवळपास माझी सत्तर ते पंच्याहत्तर हजार फी लास्ट इयरला बाकी होती, पेंडिंग होती, जेव्हा माझं बी फार्मसी कंप्लीट झालं. आणि मास्टरला अ, आमची जी पॅट एक्झाम असते, मास्टरची एंट्रन्स एक्झाम, ती मी क्वालिफाय झालेले होते, तर माझा Y B Chavan college of फार्मसीला number लागला. तर मला तिथं अ, त्यांची फीस होती एक लाख सदुसष्ट हजार वाय बी चव्हाण कॉलेजची मास्टरची फीस. तर अ, ते म्हणे की त्याचा हाफ तरी पेड करावा लागतो सपोज एका सेमिस्टरसाठी, म्हणजे एटी थ्री थाउजंड अशी काहीतरी होती, त्र्याऐंशी हजार. तर मला लास्ट डे होता माझा ॲडमिशनचा आणि मला टी सी आणायचं होतं राजेश भैया टोपे कॉलेज ऑफ फार्मसीमधून. तर अ, तिकडे आम्हाला पंच्याहत्तर हजार पे करायचे होते, कारण ते पे केल्याशिवाय माझा टी सी तिकडून निघत नव्हता आणि तिकडून टी सी निघाल्याशिवाय मला मास्टरला ॲडमिशन भेटत नव्हतं. मग अ, एकाच दिवसात ते तिकडं पंच्याहत्तर हजार भरायचे आणि इकडं वापस त्र्याऐंशी हजार हे पे करायचे होते मास्टरसाठी. तर अ, ती तडजोड कशी केली ही फक्त मला माझ्या वडिलांना माहिती आहे. अक्षरशः म्हणजे खूप अ, खूपच वे वेगळा दिवस होता त्या दिवशी. असं वाटलं बापरे, म्हणजे इतकी मोठी आर्थिक अडचणही आपल्या हुशारीचा आज फायदा काय, इतकं हुशार असून जर आपल्याला पैशांना एवढं सामोरं जावं लागतं आर्थिक अडचणीला इतकं. तर अ, पण तरी केली पप्पांनी तर तडजोड केली त्यावेळी. सो तिकडेही पैसे भरले गेले, काही अ, उसने घेतले आणि लिटरली माझ्या आईने अ, जे शेवटचं होतं फक्त तिचे कानातले राहिलेले होते ते माझ्या याच्यासाठी गहाण ठेवले आणि आजही ते कानातले आहेत, गहाणच आहेत, अजूनही सोडून आणलेले नाही आहेत. तर तिच्या शिक्षणासाठी तिने कधी आ- सोन्याचा विचार केला नाही, स्वतःच्या अंगावर कधी तिने दागिने वगैरे हे कधीच तिला आवडलं नाही. कधी जेव्हा कधी आमच्या शिक्षणाचा विचार आला तर तिनं स्वतःहून देऊन टाकले की नाही, तिनं तिला कशाचाच मोह नाही, कधी सोन्याचा नाही, कशाचाच नाही. सो लिटरली तिचे कानातले आजही अजून गा गहाण आहेत. तर ते असे कानातले देऊन आणि काही थोडीफार इकडून तिकडून तडजोड करून अ, माझी मावशी चाळीसगावला तिने मदत केली आम्हाला काही, अ, तर मावशीने काही पैसे दिले.
आणि मामांनी मदत केली माझ्या ॲडमिशनला. माझे मामा नांदगावचे आहेत, त्यांनी मदत केली ॲडमिशनच्या वेळेस. सो असे थोडेफार करून आम्ही तडजोड केली आणि तिकडे पैसे भरले, टी सी काढून आणला आणि मग इकडे मास्टरला ॲडमिशन केलं. सो आर्थिक अडचणी बऱ्याच आल्या, पण त्यांना सामोरही जावं लागलं बुवा असं धीट मनाने.
नाही स तुझ्या आईला बस सात हजार सात हजार पेमेंट होतं, तर तर तुझी आई बस सर्व्हिसला कुठं होती काय?
हां, तर म- माझ्या आईचं सेंटर एकच आहे पहिल्यापासून, ऑफिस आर एफ कॉलनीला सेंटर आहे, कॉर्पोरेशनमध्ये लागलेली ती आणि अजूनही तेच आहे. तर हेच की अ, आपण इतक्याशा पैशावर सुद्धा तिने तिने लेकरांना शिकवणं आणि छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी शिकवणं ही अ, खरंच खूप कौतुकास्पद बाब आहे, जे प्रत्येकाला नाही जमत, जे तिनं केलं माझ्या आईने. आणि त्यामुळे तिची कहाणी माझ्यासाठी सगळ्यात मोठी प्रेरणादायी कहाणी बुवा असं. जेव्हा जेव्हा मला कधी डिप्रेशन आलं, कधी अपयश आलं, तेव्हा मी तिच्याकडे बघते. तिच्याकडून मला खूप मोठा हुरूप मिळतो. एकदा पुन्हा नव्याने अ, उभं राहण्याची, नव्याने लढण्याचं बळ मिळतं, नव्याने उभं राहण्याची ताकद मिळते, प्रेरणा मिळते.
आणि एक एक उदाहरण आहे का बा ते आता शिक्षण हे का बा वाघिणीचं दूध आहे, तर बघ या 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 संदर्भात तुझं काय मत असं म्हणजे हे म्हणे
हां, बरोबर आहे. I think doctor Babasaheb आंबेडकरांचं हे वाक्य आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो घेईल अ, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर आंबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मी माझा खूप मोठा आदर्श मानते. अ, त्यांनी जवळपास बत्तीस डिग्र्या मिळवलेल्या आहेत. तर त्यांच्यापासूनच एक शिक्षणाचा आदर्श की अ, शिकत राहायचं माणसाने बुवा असं. मनुष्य हा मरेपर्यंत विद्यार्थी असतो, हे कधी विसरायचं नाही. तर अ, शिकण्याची प्रेरणा मला अ, त्यांच्यापासूनच अ, मिळालेली आहे की अ, शिक्षण कधी संपवायचं नाही. जोपर्यंत इच्छा आहे तोपर्यंत माणसाने शिकत राहिलेलं शिकत राहिलं पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं की परिस्थिती किती बेताची असू द्या, पण अ, तुमच्यात जर महत्त्वाकांक्षा असेल, तुमच्या अ, शिकण्याची जिद्द जर असेल, शिकण्याची उमेद असेल तुमच्यामध्ये, तर अ, तुम्ही परिस्थितीवरही मात करून शिकू शकता, पुढे जाऊ शकता. आणि आज अ, माझं इथपर्यंत पोहोचण्याचं अ, हेच आहे की शिक्षण हे सगळ्यात मोठं हत्यार आहे. तुम्ही त्याचा वापर करा आणि त्यालाच तुमच्या परिस्थितीवर मात करण्यासाठी अ, एक हत्यार म्हणून वापर करा तुमच्या शिक्षणाचा. बस.
आणि तुमच्या घरामध्ये का बा स कोण कोण परिवारामध्ये बस त्यांचे नाव?
अ, माझ्या घरामध्ये अ, मी मोठी आहे. मला आम्ही तिघं भावंडं, मी मोठी. माझी लहान बहीण बी एस सी नर्सिंग करते सध्या. अ, त्यानंतर माझा छोटा भाऊ आहे, तो सध्या बारावीला आहे. अ, माझे आजी आजोबा, काका काकी ते सध्या नाशिकला असतात आणि आई बाबा, आई आणि अ, पप्पा. अ, माझ्या आजी आजोबांनी बरेच कष्ट घेतले ती अ, आम्हाला हे सगळ्यांना जेव्हा आमचा यश बघतात ते, तर तेव्हा खरंच त्यांनाही म्हणजे रडू येतं. जेव्हा आता ही माझी ऑर्डर आली तेव्हा बरेच रडले ते दोघं पण. आणि माझं अ, पहिले गुरु माझे आजोबा म्हणाले काही हरकत नाही, कारण त्यांनी मला अक्षर ओळख करून दिली आहे. लहानपणी मला चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत. अ, मला अ आई त्यांनीच शिकवलेलं आहे. सो अक्षर ओळख माझ्या आजोबांनीच करून दिली माझी असं. आणि एक म्हणजे वर्तमानपत्र वाचण्याची आवड जी आहे ती मला माझ्या पप्पांनी आणि माझ्या बाबांनीच लावली, आजोबांनी माझ्या.
स्टॉप.